महाराष्ट्र शासनानं जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत सर्व शाळा डिजिटल करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगानं सर्वच शाळा डिजिटल होत आहेत. असं असताना माईण शाळा मात्र वीज वितरणाच्या भोंगळ कारभारामुळे यापासून वंचित राहिली. पाहूया Kokan Nowचे प्रतिनिधी परेश कांबळी यांचा हा स्पेशल रिपोर्ट. कणकवली माईण इथली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माईण युनिट नंबर एक या शाळेची स्थापना दोन हजार एक साली झाली. सुरुवातीला ही शाळा वस्ती शाळा म्हणून तिची सुरुवात करण्यात आली. माईण गावात चिरेखाण असल्यामुळे खाणीतल्या कामगारांची मुलं या शाळेत शिक्षण घेतात. दोन हजार नऊमध्ये माईण शाळेला जिल्हा परिषद शाळा म्हणून मान्यता मिळाली. ही शाळा माईण इथल्या पठारावर असल्यामुळे शाळेत लाईटची व्यवस्था नव्हती. मुलांना दर्जेदार शिक्षण प्राप्त व्हावं या उद्देशानं दोन हजार बारा साली लाईटसाठी अर्ज करण्यात आला. यासाठी लागणारी कागदपत्र आणि रक्कम यांचा भरणा केल्यावर सुद्धा वीज वितरण विभागाकडून दुर्लक्ष करण्यात आलं आहे.
आमची शाळा माईण युनिट नंबर एक ही आपल्या जिल्हा परिषदची वस्ती शाळा आहे. याची स्थापना म्हणजे पूर्वी दोन हजार एक सालामध्ये ही शाळा वस्ती शाळा म्हणून सुरुवात झाली आणि नंतर दोन हजार नऊला ही शाळा आपली जिल्हा परिषद शाळा म्हणून वस्ती शाळेचे रूपांतर जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. पण आम्ही त्याच्यानंतर दोन हजार बारा सालापासून म्हणजे या शाळेत लाईट यावी यासाठी आम्ही आपल्या शाळेतून प्रयत्न केला. म्हणजे कोटेशन पाठवलं, प्रस्ताव सगळे पाठवले. जवळजवळ दोन हजार बारात आम्ही सगळं त्याचं कोटेशन तेरापर्यंत पूर्ण करून घेतलं, पण तरीही अजून आमच्या शाळेमध्ये लाईट आली नाही. त्याच्यासाठी आम्ही बऱ्याचदा शाळा व्यवस्थापन समितीमध्ये मीटिंगसुद्धा घेतल्या, पालकांना या सगळ्याची कल्पना दिली, पण पालकांनी सुद्धा यासाठी प्रयत्न केले. तिथे नांदगाव या सेशनमध्ये जाऊन त्यांनी चौकशीसुद्धा केली, पण अजूनही आमच्या शाळेला लाईट मिळालेली नाही. लाईट नसल्यामुळे आमच्या शाळेचं खूपच नुकसान होतंय. लाईट नसल्यामुळे एक असं होतं की आमच्या शाळेमध्ये बोरवेल आहे पण ती बंद आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचं खूप हाल होतं. म्हणजे काकीला वगैरे खूप दुरून पाणी आणावं लागतं. आणि दुसरी गोष्ट काय की काही वेळेला त्या शेजाऱ्यांकडे सुद्धा लाईट नसते आणि त्यामुळे तिथेही पाणी आम्हाला मिळत नाही, मग दुसरीकडे जावं लागतं. म्हणजे असे हे पाण्याचे हाल होतातच. पण आता कसं झालंय की आपला एक नवीन उपक्रम आपल्या शासनाने सुरू केलेला आहे, जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, आणि त्या अनुषंगाने प्रत्येक शाळेमध्ये एकतीस मार्च पर्यंत डिजिटल स्कूल म्हणजे प्रत्येक शाळा झालीच पाहिजे असं एक निकष आहे. आणि त्या अनुषंगाने जर आम्हाला डिजिटल शाळा करायची असेल तर शाळेमध्ये लाईट असणंही खूप महत्त्वाचं आहे. त्याच दृष्टीने प्रयत्न आम्ही चालू ठेवलेलेच आहे, पण त्या अनुषंगाने आमच्या शाळेला लाईट मिळावी ही एक माझी विनंती आपणा सर्वांकडे आहे.
महाराष्ट्र शासनानं एकतीस मार्चपर्यंत सर्व शाळा डिजिटल करण्याचे आदेश दिले आहेत, परंतु शाळेत लाईटच नसल्यानं शाळा डिजिटल करायची कशी असा यक्ष प्रश्न पालक आणि शिक्षकांना सतावतोय.
मुलांमध्ये संगणकाची आवड निर्माण व्हावी, त्यांना संगणकीय ज्ञान मिळावं यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका माधवी बुचडे आणि शाळेचे शिक्षक बाळासाहेब गवळी स्वतःचा लॅपटॉप आणून मुलांना संगणकीय ज्ञान देण्याचा प्रयत्न करतायत. सुमारे पन्नास हजार रुपये खर्च करून शाळेच्या आवारात दोन हजार अकरामध्ये बोरवेल बांधण्यात आली. मात्र विजेअभावी या बोरवेलचं पाणी पिणं हे मुलांसाठी स्वप्नच राहिलंय. शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत नसल्यानं दूरवरून पाणी आणावं लागतं. शाळेच्या मदतनीस सुट्टीवर असल्यास आदल्या दिवशीचं शिळं पाणी मुलांना प्यावं लागतं. हा सर्व प्रकार लक्षात घेता शाळेत लाईटची व्यवस्था करा अशी आर्त हाक या मुलांनी दिली आहे.
आमच्या शाळेत लाईट नसल्यामुळे बोरवेल आहे पण ती चालू नाही आहे. काकीला उन्हा उन्हामध्ये दुरून पाणी आण आणावे लागते. लाईट नसल्यामुळे शेजारच्या शेजारच्या आमच्या शा शेजारच्या शाळेत कॅम्प्युटर आहे, तरी पण आ आमच्या शाळेत कॅम्प्युटर नाही म्हणून आम आमचे आमचे मॅडम किंवा सर घरून कॅम्प्युटर आणून आम्हाला दाखवतात. आमच्या काकी काकी दुरून पाणी आणते तरी उन्हाचे, पण जे केव्हा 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 पाणी नसल्यामुळे आम्हाला शिळे पाणी प्यावे लागते. शिळे मग काकी परत आम्हाला भांडी धुवायला पाणी नसतं, भांडी धुवायला पाणी असतं केव्हा केव्हा. लाईट गेली म्हणजे आम्हा तिथे आम्ही शेजारच्या तिकडून खूप दुरून पाणी आणावे लागते. तेव्हा लाईट नसल्यामुळे लाईट नसल्यामुळे आम्हाला पण पाणी प्या प्यावे लागते दुसरे.
आमच्या शाळेत लाईट नाही आहे म्हणून आमचं नुकसान होतं. आम्ही आमच्या शाळेत खूप आम पावसाळ्यात आम्हाला अन लिहिताना अंधार पडतो, म्हणून उन्हाळ्यात आम्हाला गरमी होते. आम्हाला लाईट आणून द्या.
वीज वितरण विभागाच्या भोंगळ कारभारामुळे शाळेतल्या मुलांचं खूप मोठं नुकसान होत आहे. वारंवार मागणी करून आवश्यक ती कागदपत्र सादर करून सुद्धा माईण शाळेला वीज पुरवठा दिला जात नाहीये. डिजिटल युगात इतर शाळेतली मुलं झपाट्यानं प्रगती करत असताना माईण इथल्या शालेय मुलांचं भवितव्य अंधारातच ठेवण्याचा विचार प्रशासन करतंय का, असा सवाल पालक आणि मुलांना पडलाय.
जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र उपक्रमांतर्गत सर्व शाळा डिजिटल करण्याचा आदेश महाराष्ट्र शासनाने शाळांना दिला आहे. परंतु शाळामध्ये लाईटच नसणाऱ्या शाळा राज्यात अनेक आहेत. त्यापैकीच एक माईण गावची शाळा. दर्जेदार शिक्षण देण्याची भाषा करणाऱ्या शासनाच्या या काळात शाळेत लाईटच नसल्याने मुलांचं खूप नुकसान होते. वारंवार मागणी करूनही याकडे प्रशासन दुर्लक्ष करते का? या मुलांचं भवितव्य अंधारात ठेवण्याचा विचार प्रशासनाचा आहे का? Paresh Kamble, Kokan Now, Kankavli.